<laughs> नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. सकाळी मग बरं आहे ना? तर आज आहे आमच्या शाळेत shekoti. तुम्ही पण शेकोटीला या. थंडी खूप आहे. कशी आहे थंडी? मस्त असते ना?
नीट बस राजवीर, नाही तर तू घरी जा.
टीचर गाणं म्हणतायत, त्यांच्या मागून आम्ही पण बोलतोय.
एक नंबरचा दगेखोर, छळायचं सगळ्या चांदण्यांना, आकाशात घालून धिंगाणा. एकदा आई त्याला रागवली, धपाट घालून म्हणाली, थांब तुझी मोडतेस खोड, जेवण तुझे करते बंद. चंदू बिचारा खूप रडला. पंधरा दिवसात भारी झाला. दया आली आईला, जेवायला दिले चंदूला.
आता दीप प्रज्वलन करतायत.
या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा निःशेषजाड्यापहा निःशेषजाड्यापहा.
आता शेकोटीचं गाणं ऐका.
मुले बसली शेकायला, पाणी आलं नाकाला, नव्हतं काही पुसायला,
थांब थांब.
नाक पुसलं हाताने.
आता टीचर shekoti पेटवतायत.
मला बी खायचंय, मला बी खायचंय.
शांत बसा.
वाजवा टाळ्या जोरात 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 जोरात. अजून जोरात, अजून जोरात, जोरात.
shekoti पेटली. आता टीचर गाणं म्हणतील शेकोटीचं.
चला आता वर तुम्ही सुरू करूया आपण. एक गाणं सांगते मी, सगळ्यांनी जोरात म्हणायचं, टाळ्या वाजवत हा. चला म्हणा. पौडाचा म्हातारा शेकोटीला आला, पौडाचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली, पौडाचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा शेकोटीला आला. आता थोडं बरोबर म्हणायचं हं. पौडाचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाचा कुत्रा शेकोटीला आला, पौडाचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाचा कुत्रा, कुत्र्याची शेपूट शेकोटीला आली, पौडाचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाचा कुत्रा, कुत्र्याची शेपूट, शेपटीवरची माशी शेकोटीला आली. आता आणखी थोडं बरोबर. पौडाचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचा मुलगा, मुलाचा कुत्रा, कुत्र्याचं शेपूट, शेपटीवरची माशी, माशीचा पाय, पायावरची माती, मातीची घंटा
थांब रे राज.
घणघण वाजली.
ह्या व्हिडिओमधलं गाणं कोणतं आवडलंय ते कमेंटमध्ये सांगा.
आता
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.